नमस्कार, Priya's Simple Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला घरगुती पद्धतीने तूप अगदी साध्या सोप्या पद्धतीने कसं काढायचं याची रेसिपी दाखवणार आहे. सर्वात अगोदर इथं मी जी दुधावरची साय असते ती एका डब्यामध्ये काढून घेतलेली आहे. ही एक 8 दिवस काढलेली साय आहे. दूध गरम झाल्यानंतर थंड झाल्यानंतर जी दुधावरती साय येते ती साय एका डब्यामध्ये मी इथं एक 8 दिवस काढून ठेवली होती आणि याला फ्रीजमध्ये हा डबा ठेवला होता.
लेऊलीन गरिबीच
त्यानंतर इथं मी एक 8 दिवसाची साय साठल्यानंतर
लेऊलीन
तूप काढण्यासाठी घेतलं आहे.
खाऊ लोखंडाचं.
तूप काढायच्या अगोदर एक 3 ते 4 तास इथं मी हा डबा फ्रीजमधून बाहेर काढून ठेवला होता, म्हणजे रूम टेम्परेचरला ठेवला होता. त्यामुळे ती साय पातळ होऊन आपल्याला लोणी काढण्यासाठी खूप सोपं जातं. त्यामुळे तूप काढायच्या अगोदर एक 3 ते 4 तास हा डबा फ्रीजमधून बाहेर काढून ठेवायचा आहे. आणि जी साय होती ती एका पातेल्यामध्ये मी काढून घेतलेली आहे.
लक्ष्मीच्या हातातली चौरी व्हावी वर खाली.
यामध्ये फ्रीजमधलं जे थंड पाणी असतं ते यामध्ये घालून घेतलेलं आहे.
जाईल आली कृपा तुझी भात्यात
आणि अशा प्रकारे एक 5 ते 7 मिनटं छान याला फेटून घेतलेलं आहे.
कृपा तुझी भात्यातल्या सुरा
अगदी 5 ते 7 मिनिटातच लोण्याचा गोळा वरती निघून येतो.
माया तुझी आम्हावरी राहू दे.
थोडंसं हलक्या हाताने त्याला फेटून घ्यायचं आहे. तुम्ही रवीनेही फेटून घेऊ शकता. आणि इथं बघू शकता अगदी 5 ते 7 मिनिटातच इथं लोणी निघून आलेला आहे. आणि हा लोण्याचा गोळा जो आहे तो एका बाजूला करून मी हे जे बाजूला निघलेलं जे दूध आहे ते मी एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे.
घाव बसल घावावरी सोसायाला झुंजायाला अंगी बळ येऊ दे. आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. ऐरणीच्या देवा तुला ठिणगी वाहू दे.
अशा प्रकारे जे निघून आलेलं दूध आहे ते मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे.
राहू दे.
पुन्हा यामध्ये थंड पाणी घालून याला हलक्या हातानेच मी अशा प्रकारे धुवून घेतलेला आहे. खूप हलक्या हाताने अगदी अलगदपणेच हा लोण्याचा गोळा मी धुवून घेतलेला आहे. यामुळे त्याच्यावरचा जो थोडाफार कडवटपणा असतो तो निघून जातो.
माया तुझी आम्हावरी राहू दे,
ही प्रोसेस मी 2 वेळा केलेली आहे.
माया तुझी आम्हावरी राहू दे.
आणि इथं लोण्याचा गोळा तयार आहे. हा लोण्याचा गोळा मी एका कढईमध्ये काढून घेतलेला आहे आणि या लोण्याच्या गोळ्यापासूनच मी आता इथं तूप बनवून दाखवणार आहे. आणि कढई गॅसवरती ठेवून मध्यम आचेवर एक 10 ते 15 मिनटं याला सतत हलवत तूप काढून घ्यायचं आहे.
असू दे आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे.
एक 10 ते 15 मिनटं ह्या लोण्याला छान असं हलवत राहायचं आहे. आणि ते बघू शकता एक 10 मिनिटानंतर खूप मस्त असं तूप तयार झालेलं आहे. आणि एका गाळणीने गाळून थंड झाल्यानंतर मी इथे एका भांड्यामध्ये हे जे तयार तूप आहे ते काढून घेतलेलं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.